नामदार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष व मंत्री बाबासाहेब पाटील यांनी शिरूर अनंतपाळ येथील पक्ष कार्यालयास भेट देऊन कार्यकर्त्यांनी पक्षवाढीसाठी जोमाने कामाला लागावे असे आदेशसुद्धा यावेळी बाबासाहेब पाटील व प्रदेश अध्यक्ष सूरजदादा चव्हाण यांनी दिले. यावेळी शेख मेहताब, प्रदेश महासचिव, अल्पसंख्याक विकास विभाग महाराष्ट्र, तालुका अध्यक्ष विठ्ठलराव पाटील, कार्याध्यक्ष अब्दुल अजीज मुल्ला, शहराध्यक्ष अनिल भाऊ देवंगरे, जिल्हा उपाध्यक्ष अतुल पाटील यांना तालुक्यातील छोट्या छोट्या गावातील बैठका घेऊन सर्वसामान्यांच्या जनतेच्या अडचणी जाणून घेऊन त्यावर उपाय काढण्यासाठी व अडचणीला तोडगा काढण्यासाठी आमच्याशी संपर्क करा. पक्षवाढीसाठी जे काम करणार नाहीत त्यांचा आढावा पक्षश्रेष्ठीकडे सादर केला जाईल, अशी सुद्धा सूचना यावेळी चव्हाण यांनी दिली. यावेळी मार्केट कमिटीचे अध्यक्ष ओमप्रकाश गलबले, उपाध्यक्ष गंगाधर चाकोते, बाजार समितीचे माजी उपसभापती बाबू बिराजदार यांनी डबकाईस आलेल्या बाजार समितीला पुनरुद्धार करण्यासाठी प्रशासकीय बोर्ड व्हावा व बाजार समिती सुरू करण्यासाठी बळ द्यावा, अशी मागणी यावेळी बाबासाहेब पाटील यांच्याकडे करण्यात आली. यावेळी विनोद कोरळे, सुचित लासुने, तुषार मादळे, नगरपंचायत सभापती बाळू शिवणे, केदार लोंढे, ज्ञानोबा मोगले, जिल्हा उपाध्यक्ष महादेव संभाळे, सरपंच संघटनेचे अध्यक्ष खंडेराव पाटील, उपाध्यक्ष राम नलवाडे, सोसायटी सदस्य शबीर पाटील, नंदू तांबोळकर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बाबासाहेब पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून पक्षवाढीला जोमानं कामाला लागा असे सांगितले.